jalgaon च्या Raver तालुक्यातील कुसुंबा खुर्द आणि कुसुंबा बुद्रुक या दोन्ही गावांनी मतदानावर बहिष्कार घालण्याचा इशारा दिलाय. या दोन गावांना जोडणारा पूल अठरा वर्षांपूर्वी वाहून गेला होता. मात्र अजूनही नवा पूल बांधला गेलेला नाहीये. त्यामुळे तातडीनं पूल बांधून न दिल्यास मतदानावर बहिष्कार घालणार असल्याचा इशारा दोन्ही गावातील ग्रामस्थांनी दिलाय. या संदर्भात ग्रामपंचायतीमध्ये एकमतानं ठराव देखील पारित करण्यात आलाय.
या झाडांमध्ये हे काटेरी झुडपं जे आहेत त्या काटेरी झुडपांमध्ये असे अवशेष लपलेले आहेत आणि आमच्या मुलांना या नाल्यामधून, या घाण पाण्यामधून, या काटेरी झुडपातून जावं लागतं आहे.
पूल नसल्यानं दोन्ही गावांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. मात्र कोणत्याही लोकप्रतिनिधींनी अथवा प्रशासनानं या समस्येकडे लक्ष दिलेलं नाहीये. त्यामुळे नाईलाज म्हणून मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्हाला घ्यावा लागला असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
दोनशे पन्नास मुलांना जाण्याकरता रस्ता नाही आहे. दोन हजार सहामध्ये हा महा महापुरामध्ये पूल वाहून गेला. कुसुंबा खुर्द ग्रामपंचायतीने ठराव पारित केलेला आहे की जर का या पुलाला तीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून नाही जर दिला तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल. तर शासन आणि प्रशासनाला आमची विनंती आहे की आपण जर का लवकरात लवकर या पुलाचं काम मार्गी नाही जर लावलं तर आम्हाला ना इलाज असतो या भारताच्या लोकशाहीचा उत्सव जो आहे लोकसभा निवडणूक, त्यावर आम्हाला ना इलाज बहिष्कार टाकावा लागेल. याची कृपया शासन आणि प्रशासनाने दखल घ्यावी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.